Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, योजनादूत, mukhyamantriyojnadoot या संदर्भातील GR शासनाने काढलेला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ज्या योजना, ही जी योजना आहे म्हणजे योजनादूत जे आहे पद आहे कशाच्या संदर्भात आहे, पात्रता काय असणार आहे, नंतर याचा पगार किती असणार आहे, किती महिन्यांसाठी असणार आहे, नंतर याची कामे काय असणार आहे आणि ही कोणाच्या मार्फत आपलं अर्ज करायचा आहे, या संदर्भातील सर्व जी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो हे आपण पुढील जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये देतो आहे. आपण जर चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, mukhyamantriyojnadoot आहे ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून भरती करण्यात येणार आहे. मग हे कशासाठी असणार आहे, तर महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना निर्माण केलेल्या आहेत किंवा सुरुवात केलेल्या आहे या योजना लोकांपर्यंत, गावातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक योजनादूत म्हणून नेमलेला जाईल, एक पद असणार आहे. आणि हे प्रत्येक ग्रामपंचायतच्या ठिकाणी असणार आहे एक पद, म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतला एक. आणि यानंतर शहरी भागात जर विचार करतो म्हटलं आपण तर शहरी भागामध्ये सुद्धा पाच हजार लोकसंख्येमागे एक योजनादूत असणार आहे. तर एक GR आलेला आहे आणि या GR म्हणजे हा जो GR आहे हा सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचा GR आहे. त्या त्या GR मध्ये असं सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या अंतर्गत महाराष्ट्रातील ज्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष या माध्यमातून लोकांपर्यंत ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या योजना तंतोतंत विद्यार्थ्यांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे. याकरिता ज्या आजपर्यंत योजना आखलेल्या होत्या या लोकांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे लोक त्यापासून वंचित राहत होते. आणि ही जर हे योजनादूत जर पद जर आपण नेमणूक केलं तर लोकांपर्यंत या योजना नक्कीच पोहोचतील. याकरिता पन्नास हजार जे योजनादूत आहे हे नेमण्याचं सरकारनं सरकारने ठरवलेलं आहे. यामध्ये याचा मेन उद्देश असणार आहे की ज्या योजना आहेत त्याचा प्रचार करणं, लोकांना लाभ मिळवणं आणि त्यांना सहाय्य करणं. आणि ही जी बाब आहे ही दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या वर्षासाठी हे लागू असणार आहे आणि पासून लागू होणार आहे. मग हे काय असणार आहे तर लक्षात घ्या की थेट ग्रामपंचायत स्तरापर्यंत लोकांना योजना पोहोचवणं हे त्याचं काम असणार आहे. नंतर जे काही प्रशासकीय योजना आहे म्हणजे जे काही प्रशासकीय जे काही आपले पदाधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत या लोकांना हे लोक मदत करतील, म्हणजे योजनादूत असणार आहेत ते मदत करणार आहेत. नंतर पंचायत प्रत्येक ग्रामपंचायतसाठी एक असणार आहे, जसं सत्तावीस साडे सत्तावीस हजार ज्या काही ग्रामपंचायत असतील संपूर्ण महाराष्ट्रातील आणि संपूर्ण शहरात जे शहर असतील पाच हजार लोकसंख्येमागे असं पकडून विद्यार्थी मित्रांनो हे टोटल पन्नास हजार योजनादूत असणार आहेत. शहरी भागासाठी पाच हजार लोकसंख्येमागे एक असणार आहे. नंतर यांचा पगार किती असणार आहे ते बघणार आहोत आपण. यांचा पगार जे आहे हा दहा हजार रुपये मानधन असणार आहे, म्हणजे हा कायमस्वरूपी नसणार, तर हे दहा हजार रुपये यांचा पगार असणार आहे मानधन. नंतर याचा प्रवास भत्ता आणि सर्व या ठिकाणी त्यात इन्क्लूड असणार आहे. नंतर हे सहा महिन्यासाठी असणार आहे. आपल्याकडून करार हमीपत्र भरून घेतले जाणार आहे की सहा महिन्यासाठीच असणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हे सहा महिन्याच्या वर तुम-, तुम्हाला ते वाढवून दिले जाणार नाही, अशी सुद्धा इथं अट आहे. नंतर मग हे योजना दूत करिता पात्रता काय असणार आहे, तर पात्रता पहा, महत्वाचा महत्वाचा विषय आहे पात्रता. याचं वय जे आहे, या लाभार्थ्याचं वय किंवा हा अर्ज करणारा जो व्यक्ती आहे त्याचं वय आहे अठरा ते पस्तीस वय असणं गरजेचं आहे. नंतर त्याची पात्रता म्हणजे तो पदवीधर असणं गरजेचं आहे, कोणत्याही विद्यापीठातून तो पदवी होणं गरजेचं आहे. नंतर त्याला संगणक चालक म्हणजे संगणक चालवता येईल, संगणकाचं थोडं ज्ञान असणं हे सुद्धा गरजेचं आहे. संगणकाचं ज्ञान असलंच तरी पण चालेल, पण त्याच्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल किंवा स्मार्ट मोबाईल असणंही गरजेचं आहे. नंतर त्याचे जो बँक अकाउंट आहे त्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. नंतर म्हणजे केवायसी आधार लिंक झालेलं असणं गरजेचं आहे. नंतर तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं सुद्धा गरजेचं आहे. एवढ्या पात्रता त्या विद्यार्थ्याकडे किंवा त्या अर्ज करणाऱ्या व्यक्तीकडे असणं गरजेचं आहे पात्रता. नंतर याकरिता कागदपत्र कोणते लागणार आहेत ते बघू आपण. कागदपत्र कागदपत्राचे ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे आपल्याला, आपल्याला ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. नंतर ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे, त्यामध्ये आधार कार्ड सुद्धा असणं गरजेचं आहे आपल्याकडे. नंतर पदवी, तुम्ही जर पदवी झाल्या तर पदवीचं डॉक्युमेंट ओरिजिनल असणं गरजेचं आहे, म्हणजे आपण पास झाल्या तर मग गुणपत्रिका असणं गरजेचं आहे पदवी झाली आहे म्हणून. नंतर अधिवास किंवा रहिवासी, तुम्ही महाराष्ट्राचे अधिवास म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल तर डोमेसाईल किंवा रहिवासी असेल तर रहिवासी दाखला सुद्धा तुम्ही देऊ शकता. यानंतर हमीपत्र लिहून द्यायचं आहे की मी एवढे एवढे दिवस काम करणार आहोत. नंतर हमीपत्र जे आहे फॉर्मेट त्या हमीपत्रामध्ये तुम्हाला लिहून द्यायचं आहे. नंतर बँक पासबुक आपल्याला केवायसी झालेला असणं गरजेचं आहे. नंतर जे काही ही जी आपली टोटल अर्ज जी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर याची निवड कशी होणार, तर जिल्हा माहिती आयुक्त जे आहेत यांच्या माध्यमातून या अर्जाची जे ऑनलाईन अर्ज केलेले आहेत ते ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज याचा सर्वात याचं पडताळणी केली जाईल आणि जिल्हा माहिती आयुक्त जे आहेत यांच्या मार्फत याची छाननी केल्यानंतर यात निवड यादी लागेल आणि त्यानुसार प्रत्येक गावाला एक योजनादूत दिला जाईल. आणि यावरती सर्व अधिकार ज्या काही असणार आहेत ते सर्व जिल्हा माहिती अधिकाराच्या अंतर्गत असणार आहेत. ज्या शासनाच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावापर्यंत ज्या योजना राबवल्या जातात प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना मदत करून मदत करण्यासाठी ह्या योजनादूत जे आहे पन्नास हजार जागा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरल्या जाणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि अर्हता जे सांगितले ते पदवीधारक खूप सारे विद्यार्थी आहेत आपल्याकडे, ते सुद्धा त्यांना फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहेत. नंतर योजना दूताचे कामं कोणती असणार आहेत ते सुद्धा महत्वाचे आहेत. योजनादूत संबंधित जिल्ह्या अधिकारी, माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्याला जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. नंतर प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन ठरवून दिलेले काम पाळणं पार पाडणे हे त्यांच्यावर बंधनकारक असणार आहे. नंतर योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करताना ग्रामपंचायत पातळीवर समन्वय करण्यासाठी तो घरोघरी माहिती देईल. नंतर विद्यार्थी हा त्याला ज्ञान, संगणकाचं ज्ञान असल्यानंतर व्यक्तींना, लोकांना त्या योजना त्या मोबाईलवरती सुद्धा समजावून सांगेल. आणि नंतर त्याला निवड झालेले जे काही योजनादूत आहेत यांचा करार जो आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. करार हा कोणत्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्याच्या वर वाढवला जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणारे असो किंवा जे गावामध्ये पदवीधर झालेले विद्यार्थी असो, या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचणं आवश्यक आहे. कारण गावात गावातील विद्यार्थी जे आहेत ते इकडे तिकडे भटकत असतात, टपरीवर बसत असतात, त्या विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल. आणि हे योजनादूत जे पद आहे हे संपूर्ण गावामध्ये एक पद असणार आहे आणि पाच हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असणारे जे काही शहरी भागातील असेल त्याच्यासाठी एक योजनादूत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बहुतेक विद्यार्थी पदवी झालेले आहेत त्यांना याचा लाभ घेता येईल. पगार सुद्धा दहा हजार रुपये आहे. नक्कीच या योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा लाभ मिळण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या गावच्या ग्रुपला किंवा आपले इतर जे विद्यार्थ्यांचे ग्रुप आहेत स्टेटस लावा आणि शेअर करा, जेणेकरून योजनादूत काय आहे हे विद्यार्थ्यांना माहिती होईल. हा शासन निर्णय निघालेला आहे. फक्त अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे अजून सुरू व्हायची आहे. ज्या वेळेला अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेला मी नक्कीच व्हिडिओ बनवेल विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्याला ते माहिती अपडेट राहील. हे अपडेट राहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही यापासून वंचित राहणार नाही विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.